एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या श्रमिक विश्व न्यूज चॅनलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. एक मे या आंतरराष्ट्रीय कामगार दिनी एका अभूतपूर्व आणि अटीतटीच्या जनसंघर्षानंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. भांडवलदार वर्गाविरुद्ध आणि त्याचे इमानदारीनं प्रतिनिधित्व करणाऱ्या तत्कालीन सरकारविरुद्ध झालेल्या लढ्यात विविध जाती, धर्म, भाषा, प्रांताचे एकशे सहा कामगार शेतकरी धारातीर्थी पडले आणि पन्नास हजार लोकांना तुरुंगात जावे लागले. त्याला आज चौसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत. गेल्या सहा दशकांपेक्षा अधिकच्या काळात विकास अवश्य झाला, पण त्या विकासाची फळे महाराष्ट्रातील कोट्यवधी कामगार, शेतकरी, शेतमजुरांना मिळाली का, हा खरा प्रश्नच आहे.
इथं श- शनिवार बाजार आहे, इथं मजुरीसाठी लेबर येत असतात आणि आम्हाला हप्त्यातून लय झालं दोन तीन दिवस काम मिळतंय. काय पाच सहाशे रुपये हाजरीनं काम मिळतंय. त्यासाठी इथले काय मजूर बाहेर गावाला कामाला गेलेले आहेत, मुंबई, औरंगाबाद, पुणे अशा ठिकाणी. कामाचे अतिशय बेकार हाल आहेत परभणीमध्ये.
काम आहे का?
काम कधी लागतात, कधी नाही लागत. समजा दोन दिवस, तीन दिवस चालतात.
काय काय महिना पडतो तुम्हाला?
हं?
महिना काय पडतंय या?
आता स देतात सहाशे रुपये हजेरी देतात. हजेरी हजेरी महिन्याने काम ते नाही, समजा हजेरीनेच करतो आम्ही.
तरी हाजरीच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर किती दिवस हाजरी लागते, किती महिना पडत असेल अंदाजा?
अं, वीस एक दिवस लागत असेल काम समजा.
क्या लगता है परभणी में ये बीस सालों में कुछ रोजगार के या अवसर तैयार हुए या नहीं हुए?
कुछ नहीं होए. जो का वो है, साल के बारह महीने बहुत परेशानी, रेती की रेती की अक्सर ज़्यादा परेशानी.
क्या क्या होना
विकास होना चाहिए बहुत. फैक्ट्रियाँ ये वो शक्कर फैक्ट्री ये वो कुछ भी समझो ऐसा मजदूर के वास्ते.
रोजगार के संबंध में क्या हालात है?
हाँ.
एक अब क्या कंपनियां विम्पनियाँ खुलना, कुछ हमारा फायदा होना. यहाँ पे महीने भर में पंद्रह दिन काम पे जाते, पंद्रह दिन घर पर रहते, काम इतने लगता, इसमें परेशान है सब.
बहुत ख़राब हालात है, काम नहीं है, कुछ भी नहीं है. कामों का बहुत शॉर्ट है. रोज़गार के बहुत होना चाहिए सर. यहाँ रोज़गार, यहाँ बैठे हुए सब काम होते आते, सबको काम मिलना चाहिए.
ये महंगाई का क्या असर हो रहा है कामगार के अपने अपने?
बहुत असर हो रहा महंगाई का.
आधे ईटा भट्टी काम पे जाते, आधे गन्ने तोड़ी काम पे जाते, कोई ऐसे बाहर को कोई जाते मुकामों से. तो यहाँ पे ये हाल है. अभी वो आने के बाद तो कत्ता है, सब आदमी पूरा टोटली परेशान रहता है. कोई अगर दोस्त ने चाय पिला बोले तो उसके लिए भी शर्मिंदा हो जाता आदमी. हम क्या करेंगे इसमें, इतना ही है. इतनी परेशानी हो जाती, जब पाँच सौ का काम है ढाई सौ में भी जाने के लिए राजी हो जाते मजबूरी में.
कामामध्ये दररोजचे किती तास काम करावं लागतं तुम्हाला?
आठ तास.
आणि कामाच्या ठिकाणावर काही सुरक्षेची असते का सोय, काही सुरक्षा वगैरे?
सुरक्षा काय नसतं.
तुम्हाला का- कामगार कायद्यांच्या बाबतीमध्ये काही माहिती आहे का?
काय माहीत नाही अजून.
कामगार कायदे किंवा अ, एक मे जो दिन आहे तो आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे, या बाबतीमध्ये काही माहिती आहे का?
नाही, काय माहीत नाही.
महाराष्ट्र दिन पण आहे उद्या.
बरं बरं, हो, एक मे, एक मे म्हणून माहीत आहे मला.
महाराष्ट्र दिन माहिती आहे का?
हो, माहीत आहे.
मग तोच दिवस अ, कामगार दिन म्हणून पण वा- म्हणजे मनवला जातो.
बरं.
कुठून येतात तुम्ही दररोज इथं कामाला?
गंगाखेडून गंगाखेडून येतो.
म्हणजे गंगाखेडला कामं नाही आहेत का?
कामं नाहीत गंगाखेडला.
मग आता डेली अपडाऊन करा?
अप डाऊन रोज.
आणि इथं काय मजुरी करता मग?
मजुरी ते पाचशे रुपये रोज, लेबरच्या हाताखाली, आपल्या मिस्त्रीच्या हाताखाली.
आणि तुम्ही कुठे राहणार आहे?
गंगाखेड.
प्रॉपर गंगाखेडचं. काय वाटते, काय सुधारणा व्हायला पाहिजे?
काय सुधारणा आता काय होईल बघा ना, सुधारणा काय होणार आहे, काहीच होईना सुधारणा. जागेवरच बसलो आम्ही तर.
रोजगाराची काय दशा आहे?
लय बे बेकार आहे, बेकार. ते म, फ्रीचं खाणं आहे, ते लोक खाते तर तिथं बसते, तर काम कर आले तर काम करायचं, नाही तर मग बसायचं. नोकरीवाल्याला तुम्ही पगार वाढवायलात आणि गरीब ह्याला वाजण्यात काहीच.
मग यांचं किमान वेतन पण वाढायला पाहिजे.
हा, नोकरी लावला तुम्ही अजून वाढीलात, आम्हाला गरीबाला कुठं वाढेल तुमचं काय? जागेवरच आहेत, ठेप बसलेत बारा घंटे ड्युटी करून. तुम्ही आठ ड्युटी करत तर पैसे चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये तुम्हाला पेमेंट आहे. गरीबाला काय पेमेंट आहे? फक्त बारा ते घंटे घातले तर सहाशे रुपये देत.
काय वाटतंय परभणीमध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे?
परभणीमध्ये काय सुधारणा पाहिजे?
परभणीमध्ये शेषराव साहेबांनी जेवढे रोड आत्तापर्यंत आपली शिवसेना आहे तेव्हापासून रोडाचा कुठंच पत्ता नाही. गुडघ्या इतक्याले, कमरे इतक्याले खड्डे आहेत, पुरं पाणी थांबलेलं आहे आणि रोजगारसुद्धा या परभणीत कोण्या माणसाला लागत नाही. मग आम्ही लोकांना काय करायचं? तुम्ही जेसीबी लावायले, कुठं गेले जेसीबी लावायले, हे मशीन लावून काय करता तुम्ही?